फ्रेंड्स, आता नवीन रेसिपी घेऊन आले आहे. पावसाळी दिवसात स्पेशल अशी चालणारी भजे प्लस मक्याचे कणस कॉर्नचे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. स्वीट कॉर्न आहेत, आता ह्याचा भरपूर सीझन आलेला आहे, तर आपण प्रथम सोलून घेऊया. पाहू शकता किती दाणेदार आणि मस्त दिसत आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सोलून घ्यायचे आहे. ही केस आणि ही वरची लेअर सगळी काढून टाकायची आहे. पाहू शकता अगदी आपल्याला सगळे ही दोरे काढून घ्यायचे आहे. किती भरीव आणि मस्त आहे कणीस, गोड असं, ह्याला गोड असल्यामुळे ह्याला स्वीट कॉर्न असं म्हणतात. अशा प्रकारे मी पूर्ण कणसं सोलून घेतले आहेत. आता आपण कट करून घेऊ. चाकूच्या मदतीनं अशा प्रकारे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. अशा प्रकारे एका कणसाचे दोन तुकडे करून घेतले आहेत. कुकर घ्यायचा आहे, त्यात हे कणीस टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक गिलास पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त टाकायचं नाही, चव बिघडते. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. मी दीड चमचा टाकला आहे. पूर्ण आता खालीवरी करून घ्यायचं आहे. गॅस सुरू केलेला आहे, कुकर ठेवलेला आहे. आपल्याला कंप्लीट चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. फक्त दोन, आतापर्यंत दोन शिट्ट्या झाल्या आहेत. मस्त असा थोडासा खारट असा वास सुगंध येत आहे. मस्त घरभर वास घुमत आहे. पाहू शकता चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि कुकर थंड व्हायला ठेवते साईडला. कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून पाहू शकता कसे मस्त वाफरले आहेत पहा. आता हे तुम्हाला खाण्याची पद्धत दाखवते. आता कसं खायचं ते घ्यायची आहे. थोडीशी लाल तिखट घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं लाल तिखट, मीठ, एक चमचा पाणी घालायचं आहे, साधं पाणी.
ह्या साध्या पाण्यात ताजा कट केलेला लिंबू घ्यायचा आहे. अशा प्रकारे सारण एकत्र करायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे मस्त असं लावायचं आहे. आणि मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि ही मस्त रेसिपी करा आणि तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाहू शकता अशा प्रकारे झाले आहे. तर घ्या आस्वाद कणसाचा.